नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. काल मातोरी, मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव असलेलं मातोरी या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचा दौरा हा नियोजित होता आणि या दौऱ्याच्या आधी ज्यावेळेस लक्ष्मण हाके हे बीडमध्ये होते त्यावेळेस त्यांचे काही समर्थक स्वागतासाठी हे मातोरीच्या परिसरात आलेले होते आणि या ठिकाणी डी जे लावण्यात आलेला होता. डी जेवरती गाणे चालू होते आणि या गाण्यांच्या दरम्यान डी जेवरून वाद झाल्याचं काल ऐकायला मिळालं. काल मध्यरात्री दहाच्या नंतर आणि साधारणतः सकाळी चार वाजेपर्यंत हा संपूर्ण प्रकार चालल्याचं प्राथमिक तपासात कळत आहे. लक्ष्मण हाकेंनी त्याबद्दल फोनवरून बातचीत केली आहे. मी सकाळी पाच चार वाजता पुण्याकडे रवाना झालो असं ते स्वतः म्हणाल्यात. तर मंडळी, मातोरी या गावातली ही दृश्य आहेत, आपण पाहतो आहोत. मातोरी गावामध्ये ज्यावेळेस डीजेचा आवाज आपल्याला बॅकग्राऊंडला ऐकायला येतोय त्यावेळेस या नागरिकांमध्ये झालेली ही बाचाबाची आहे. पुढील हा दृश्य आहे, डीजे येताना आपल्याला दिसतोय. डीजे बंद करावा किंवा या ठिकाणी डीजे वाजवू नये, पुढे जाऊन डीजे वाजवावा असं काही लोकांचं म्हणणं होतं, असं प्राथमिक अंदाजात समजतंय. तर त्यावरती या स्वागत करण्यासाठी आलेले लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांचं स्वागत करण्यासाठी आलेले ओबीसी बांधव हे या ठिकाणी डीजेवरून वाद झाल्याचं या ठिकाणी कळतं. आतिषबाजी होताना आपल्याला दिसतीये आणि या संपूर्ण वादाचं मुख्य कारण आता सकाळी काही ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी काही तरुण हे डीजेवरून शिवीगाळ करत असल्याचं देखील समोर आल्याचं आणि त्यावरून एकमेकांविरुद्ध बाचाबाची झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. आणि यातील काही तरुणांनी या जातीवाचक शिव्या एकमेकांना दिलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील तसेच लक्ष्मण हाके या दोघांच्याही विरोधात समर्थकांनी शिवीगाळ केल्याचं प्राथमिक गावकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे आणि त्यानंतर हा वाद उफाळला असं देखील सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, मातोरी जे ल लक्ष्मण हाके हे भगवानगडाकडे जाणार होते, मातोरी या ठिकाणाहून जाणार होते. अशा ठिकाणी जे गाव मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे आणि त्या गावात हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे या वादाला एक वेगळं वळण प्राप्त होत आहे. मातोरी गावाच्या दिशेने जात असताना या ठिकाणी काही तरुणांनी झाडांच्या आडून दगडफेक केली आहे असं लक्ष्मण हाकेंचं म्हणणं आहे आणि यातच आता पोलीस तपास करत आहेत. प्र काय नेमकं प्रकरण आहे, गुन्हे वगैरे काय नोंद होत आहेत का किंवा कुणावरती गुन्हा नोंद होतोय हे आणखी तरी समजलेलं नसलं तरी येणाऱ्या काळात काल रात्री जो प्रकार घडला, रात्री अकराच्या सुमारास या ठिकाणी गदारोळ बघायला मिळाला. या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ बघायला मिळाली, एकमेकांच्या नेत्यांच्या विरोधात शिवीगाळ देखील बघायला मिळाली असं येथील नागरिक आता सांगत आहेत. तर मंडळी, मातोरी गावामध्ये ही आतिषबाजी होतानाची दृश्य आपण पाहतो आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी डी जे लावून ही मंडळी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या स्वागतासाठी सज्ज होती आणि या दरम्यान काही तरुणांनी या ठिकाणी भावनांचा उद्रेक केला, एकमेकांना शिवीगाळ केल्याची घटना काल रात्री अकराच्या सुमारास मातोरी या गावामध्ये घडल्याचं प्रथम निदर्शनी समोर येत आहे. आणि या संपूर्ण प्रकारामध्ये मातोरी या ठिकाणचे ग्रामस्थ आज सकाळी बोलते झालेले आहेत. त्यातील एक महत्त्वाची बाईट ही आम्ही तुम्हाला या माध्यमातून दाखवणार आहोत. तर मातोरीतली ही दृश्य आहेत मंडळी, काल रात्री अकरा वाजेची ही दृश्य आहेत आणि या दृश्यांमधनं आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं की ओबीसी समाजाच्या वतीने लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं स्वागत हे मातोरी या ठिकाणी करण्यात येणार होतं. लक्ष्मण हाके हे बीडवरून भगवानगडाला जाणार होते आणि या दरम्यान मातोरी या गावाहूनच ते जाणार होते आणि या ठिकाणी मोठा हायवे आहे, या ठिकाणी मोठी वर्दळ आपल्याला बघायला मिळते आहे आणि जमाव असल्यामुळे हायवे जाम झाल्याचं देखील काही नागरिकांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, या नागरिकांच्या आज सकाळच्या प्रतिक्रिया आहेत, त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया बघूयात.
गो गुन्हा गोविंदा ना नांदते सारे लोक, पण बाहेरच्या लोकांनी येऊन माथुरीत म्हणले पाटलाचं गाव पुढं जा, रस्ता बंद झालाय असं म्हणले. आम्ही इथंच बसलेलो होतो. एक दोन पोरं म्हणले वाजू नका, जरी वाजायचं असलं सरळ सरळ वा, एक एक साईडने वाजा, एक रस्ता मोकळा ठेवा. ते म्हणले जरांगे पाटील जरांगे पाटील कोणते शिव्या दिले पाटलाला, पाटील आम्ही नाही ओळखीत आमकं तमकं असं बोलायला लागले. जातीवाद एक बोलल्यामुळं लोकांचं. आणि परत म्हणले आम्ही असं करून दोन तीन पोरं त्यांच्यातलेच होते, त्यांनी गचंगलं त्यांना पेलेले होते आणि पेनारामुळे झालं. त्यांना सुद्धा रॅलीतल्या लोकांना बी हे करायचं नव्हतं, पेराणारे दगड फेकायला सुरू झाले. त्याच्यानंतर मग आता गावात येऊन बाहेर गावचे लोक दगड मारायला लागले, गावातले लोक स्वतःच संरक्षण करायसाठी काहीतरी करणारच आहेत ना. आणि हे गोळेगाव फिळेगाव इकडचे बाहेरच्या म्हणजे पाथर्डी तालुक्यातले लोक जास्त होते. माळेगाव पारगावचे जे लोक आहेत आमच्या ओळखीचे होते, त्यांना माहिती आहे मातुरी आम्ही एकमेकात वागत होतो, त्याच्यामुळे त्यांनी दगड फेकले नाही, ते उलट त्यांना आवरीत होते. पण आणि नुकसान पुढे गेल्याच नंतर एक जारचं दुकान फोडलं त्यांनी, हॉटेलमधले जार फोडले.
गा काय नुकसान झालं आजूबाजूला? काय दुकान?
आणि नंतर मग ट्रॅव्हल्स आल्याच्या नंतर ट्रॅव्हल्स थांबायचे आणि कोण मराठीचे लोक त्याच्यात उतरा खाली त्यांना मारा म्हणून चार पाचशे लोक इकडं थांबले, चार पाचशे इकडं थांबले. मातुरीच्या इकडच्या गावात नाही आले, पण तिकडं काही इकडं काही थांबून जे लोक येते त्यांना उतरायचं, ट्रॅव्हल्सवाल्याला गाड्यातल्या लोकांना जे मराठीचे त्यांना मारा, मराठ्याला मारा असं म्हणून त्यांनी सुरू केलं. रात्री एक वाजेपर्यंत जेव्हा पोलीस फोर्स आला त्याच्यानंतर ते बंद झालं.